नमस्कार, Colourful life with Sd Art या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत एक गणेश उत्सवनिमित्त खूप सुंदर आणि आकर्षक गणपती बाप्पांची रांगोळी. रांगोळी आहे 4 ते 5 ठिपक्यांची. याप्रमाणे आपल्या आडव्या लाईनमध्ये 4 ठिपके आणि उभ्या लाईनमध्ये 5 ठिपके टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे. आणि सर्वात वरच्या मधल्या 2 डॉटना याप्रमाणे लाईन जोडून तीच लाईन खाली जोडून आपल्याला याप्रमाणे गणपतीचा चेहरा आणि गणपतीची सोंड काढून घ्यायची आहे. आणि बाजूचे 2 ठिपक्यांना जोडून याप्रमाणे आपल्याला गणपतीचे कान काढून घ्यायचे आहेत याप्रमाणे. आणि खालच्या साईडला आता आपण गणपतीचे पाय काढणार आहोत. याप्रमाणे आकार काढायचा आहे दोन्ही साईडला. खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी आहे आणि खूप इझी पण आहे, लगेच लक्षात येईल तुम्हाला. हा गणपतीचा पाय काढला आहे आणि बाजूचा एक पाय मांडी घालून बसलेले आपल्याला गणपती बाप्पा काढायचे आहेत. खूप वेगवेगळ्या गणपतीच्या रांगोळी पाहण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला भेट द्या. तुम्हाला सर्व प्रकारच्या रांगोळी तुम्हाला मिळून जातील. आता आपल्याला डावा हात काढायचा आहे आणि डाव्या हातामध्ये आपल्याला लाडू किंवा मोदक काढायचे आहेत. गणपती बाप्पांना लाडू आणि मोदक खूप आवडतात. आणि उजवा हात हा आपल्या भक्तांना आशीर्वाद देतानाचा काढायचा आहे गणपती बाप्पांचा. गणपती बाप्पांच्या हातात जे कडं काढलेलं आहे, प्रथम कडं काढून घ्यायचं आहे आणि मग हात काढायचा आहे याप्रमाणे. गणपती बाप्पांचं जानवं पण काढलेलं आहे आपण, बेंबी सर्व अंग काढलेले आहेत आपण. आणि आता आपण गणपती बाप्पांचा मुकुट काढून घेऊया. मुकुटाचा आकार वेगवेगळा पण काढू शकता तुम्ही, जसा जमेल तसा, तुम्हाला आवडेल तसा. गणपती बाप्पांचे दोन्ही साईडचे दात काढून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता गणपती बाप्पांना उभ्या आकारामध्ये गंध लावून घेऊया आणि गणपती बाप्पांचे डोळे पण काढून घेऊया आपण. हळद आणि कुंकू लावून कपाळावरती आपण टिकला लावून घेऊया आणि गणपती बाप्पांचा मुकुट पण थोडासा रंगाने आपण रंगून घेऊया. याप्रमाणे आपले सुंदर गणपती बाप्पा तयार झालेले आहेत. आता आपण गणपती बाप्पांचे आसन काढूया. आसनावर बसलेले गणपती बाप्पा. तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत, फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन छोट्या मोठ्या कलात्मक रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. गणेश उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पांचा आशीर्वाद नेहमी सदैव तुमच्यासोबत असो हीच गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना. माझी रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया. Thank you.